हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. चला, मी आंघोळ वगैरे केलेली आहे, पण प्रेस वगैरे नाही झालेली. तर आता आज करणार आहे मेथीची भाजी. आणि भाजीपाल्याचं कसं आहे बघा, भाजी करायच्या टायमाला अशी एक पातेलं किंवा थाटी भरून दिसते आणि करायला गेलं की एवढीशीच होऊन जाते. आणि तनुजा उचलत आहे इथं देवपूजा, जी की आपली कालची गुरुवारची पूजा आहे, ती तिला उचलून ठेवायला सांगितलेली आहे. आणि ही प्रतीक्षा पोहे खात आहे, पोहे बनवलेले आहेत तिनं. तर इथं भाजीसाठी मी घेतलेले आहेत शेंगदाणे, मिरची, थोडीशी अद्रक, मीठ आणि थोडीशी डाळ. आणि भाजी धुवून चिरून घेतलेली आहे. तर ही डाळ जी आहे ना, ती मी तेलात टाकून घेणार आहे. का तर तेलामध्ये ज्यावेळेस डाळ तळते ना, त्यावेळेस दाताखाली अशी करकर जास्त प्रमाणामध्ये येत नाही. आणि ज्यावेळेस आपण भिजून टाकतो ना, त्यावेळेससुद्धा मऊ होऊन जाते, तर त्यावेळेस पण छान लागते. तर इथं डाळ टाकल्याच्या नंतर मी टाकणार आहे हे वाटण, जे आपण मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे. बघा, शेंगदाण्याचा खूप मस्त दाणेदार काढलेला आहे. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे मी. आणि बस ही जी भाजी आहे ती टाकायची आहे. काय वाजतंय? हा, काय?
लक्ष दे, लक्ष दे.
तर ही आहे अशी आपली भाजी. तर भाजीची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ही आहे. बाकी आपण याच्यामध्ये बटाटा घालून करू शकतो, थोडंसं टमाटर घालून करू शकतो. भाजीला आपण वेगवेगळे प्रकार देऊ शकतो, जशी आपल्याला आवडेल तशी आपण करू शकतो. ज्या पद्धत जी फक्त भाजी आपल्याला खायचा कंटाळा आलाय त्याला आपण वेगळं काहीतरी टाकून किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही कांद्याच्या पातीसारखं थोडंसं बेसन पीठ मिक्स करून करू शकता. मी एक दिवस हे मेथी बेसन केलं होतं बघा, छान झालं होतं ते पण. ज्या ज्या वेळेस आपल्याकडे भाजी कमी प्रमाणात असते आणि आपल्याला पुरवणीची करायची त्यावेळेस तुम्ही जसं बेसन करता त्या पद्धतीनं भाजी करायची आहे, त्याच्यामध्ये टाकून छान होते ती सुद्धा भाजी आणि खायला सुद्धा एकदम चवदार लागते. आणि ही जी आहे ती आपली रेग्युलर पहिल्यापासून मी बघत आलेली मेथीची भाजी म्हणलं की अशीच भाजी जास्त प्रमाणामध्ये करतो आणि अशी खायची कंटाळा आला तर आपण त्या पद्धतीने करू शकतो. त्याही पद्धतीचा कंटाळा आला तर टमाटर बटाटं घालून थोडीशी वेगळी करू शकतो. त्याच पद्धतीने अजून आपण ह्याचे पराठे करू शकतो. मी मेथीचे पराठेसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की आहे, आवडला तर नक्की बघा आणि ट्राय करा. तर चला, इथं मेथीची भाजी जी आहे ती आपली झालेली आहे. थोड्या वेळ वाफेवरती मी ठेवणार आहे. मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम केल्याच्यानंतर जिरे मोहरी तडतडून घेतलेली आहे. त्यामध्ये मी कांदा भाजायला टाकलेला आहे आणि कांदा भाजत आलेला आहे थोडासा. त्यामध्ये लगेच हळद, थोडंसं धने पावडर आणि हे टमाटर घालून घ्यायचं आहे. टमाटर घालून झालं की यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे टमाटर थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपल्याला करायचं आहे वांग्याचं भरीत. तर वांग्याच्या भरतासाठी मी इथं वांग जे आहे ते मी भाजून घेतलेलं आहे. खूप काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं असं चेचून घ्यायचं आहे आणि थोडंसं हे चेचून झाल्याच्या नंतर एकदम ज्यावेळेस मऊ होईल ना त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये मीठ तर ऑलरेडी आपण घातलेलं आहे, पण काय घालायचं आहे याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. भाजताना थोडंसं माझ्याकडून कच्चं राहिलेलं आहे, त्यामुळे जास्त हे परतत नाही आहे. तर मला घाई होती जरा थोडी, तर ह्याला मी असंच परतून देणार आहे.
आणि ह्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर हे इथं मी जेवढं भाजलेलं आहे तेवढंच करून घेतलेलं आहे. बुडाचं थोडंसं जास्त प्रमाणामध्ये भाजलेलं नव्हतं, ते मी केलेलं नाही आहे, ते मी बाजूला काढून टाकलेलं आहे. जेवढं भाजलेलं आहे ना तेवढंच मी असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. ह्याला व्यवस्थित असं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. थोडंसं कमी भाजण्यात आलेलं आहे माझ्याकडून, त्याच्यामुळे हे असं आपट धोपट झालेलं आहे.
मी अर्धा किलोमध्ये दोनच वांगे आणले होते. दोन वांग्यामध्ये एक वांग्याचं भरीत आज केलेलं आहे, एका वांग्याचं भरीत दुसऱ्या दिवशी केलेलं आहे. मुलांना खरंच खूप मनापासून आवडलेलं आहे, सगळ्यांनी आवडीनं खाल्लेलं आहे. फक्त याचा फरक एवढा झाला आहे की जे वांगं मी भाजलं त्यावेळेस भाजल्या भाजल्या याचा म्हणजे थोडंसं निब्बर राहिलेलं होतं, जास्त म्हणजे कच्चं होतं, जास्त एकदम असं आरेल होईपर्यंत मी भाजलं नव्हतं, तर त्यासाठी ते मॅश करायला जड गेलं आणि त्याचं दिसणंसुद्धा थोडंसं विचित्र दिसत होतं. तर असं मी छान केलेलं आहे हे आणि सगळ्यांना खूप आवडलेलं आहे. मुलींना तर दुसऱ्या दिवशी एवढं पोट भरून जेवण केले, दुसऱ्या दिवशी डब्यांनासुद्धा तेच हवं आहे म्हणून मागून करून घेतलेलं आहे. तर असं हे गावरान भाज्या ज्या आहेत ना त्या कुठल्याही पद्धतीनं करा, खरंच खूप छान लागतात.
घालून घ्यायचं थोडंसं तिखट आणि थोडंसं काळं तिखट मी याच्यात घालून घेतलेलं आहे.
कितीही नवीन प्रकारच्या भाज्या येऊ देत, वेगवेगळ्या त्या भाज्यांचं प्रदर्शन करू देत आणि वेगवेगळे त्यांच्यामध्ये एक हे करू देत, पण जो गावरान पदार्थ आणि जी जुनी पद्धत आहे ना तिचा रुबाब काही वेगळाच असतो. तर चला असं आपली भाजी जी आहे ती झालेली आहे आणि खूप वेळ घेतला आहे ना मॅश करायला. तर तुमच्याकडूनही होतं का असं कधी कधी? तर रेसिपी जर आवडली तर नक्की ट्राय करून बघा. भरीत हे खूप साधी, सिंपल, सोपी आणि जुनी रेसिपी आहे, त्यामुळे कुणाला येत नसेल याचा काही प्रश्नच नाही आहे.
वाफेवरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर इथं जे भरीत आहे ना आपलं झालेलं आहे.
जी ह्याची पद्धत जी आहे ती म्हणजे सर्व मी मॅश करून वगैरे घेतल्याच्या नंतर छान वाफेवरती ह्याला हे होऊन दिलेलं आहे, वाफेवरती ठेवलेलं आहे आणि झालेलं आहे आपलं भरीत आणि चपात्या झालेल्या आहेत. मुलांना डब्बा वगैरे बनवून दिलेला आहे. तर असे छोटंसं एक स्वयंपाकाचं रुटीन मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. व्हिडिओ जर जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.